प्रणिती शिंदे यांना पाठिंबा देण्यासाठी आलेला आहात, काय तुमची भूमिका आणि लिंगायत समाजाची काय भूमिका?
सांगितलं ना की प्रणितीताई या अतिशय चांगल्या प लोकप्रतिनिधी आहेत आणि गेली पंधरा वर्ष ते सोलापूर शहरमध्येच्या माध्यमातून विधानसभेमध्ये सोलापूरच्या विकासासाठी काम करतायत. या गेली दहा वर्ष आपण पाहतो विकासाचं नाव या जिल्ह्यामध्ये आणि या शहरामध्ये नाही. अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी आपण पाहतो की फक्त एक द्वेष भावना ठेवून जे काही संस्था चालल्या आहेत त्या संस्थेमध्ये कसे पायात पाय घालायचं, महापालिका संपूर्ण हातामध्ये दिली असताना महापालिकेत विकासाचे कामं शहराचे करण्यापेक्षा त्या ठिकाणी एकमेकाला त्रास कशा पद्धतीनं जायचं, मोडतोड कशी करायची, अशा पद्धतीची भूमिका घेऊन या त्यावेळेसचे लोकप्रतिनिधी काम करताना आपण पाहिले आहेत. आणि म्हणून त्यांना कुठंतरी घरचा रस्ता दाखवला पाहिजे आणि अशासाठी आम्हाला योग्य उमेदवार पाहिजे होता. प्रणितीताईंच्या माध्यमातून काँग्रेसने एक चांगला उमेदवार दिलेला आहे आणि आम्ही म्हणून सर्व साखर कारखान्याचे जे सभासद शेतकरी आहेत, कामगार आहेत आणि मोठ्या संख्येने आमचे हितचिंतक या सोलापूर लोकसभेच्या मतदारसंघात, म्हणजे जो सोलापूरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो कारखान्याचं पूर्ण कार्यक्षेत्र आहे, त्यामुळे या ठिकाणचे सभासद, बिगर सभासद सर्व शेतकरी वर्ग प्रणितीताईंच्या मागं खंबीरपणे उभारलेत.
सर, चिमणी चिमणी पाडण्यासाठी भाजपच्या कोणत्या मुख्य नेत्याचा हात होता किंवा पाठिंबा होता?
नाही, ह्या प्रश्नापेक्षा आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की स्वतः फडणवीस या ठिकाणी याच कॅम्पसमध्ये येऊन त्यांनी सांगितलं होतं की हे चार दिवसात तुम्हाला चांगली गोड बातमी मिळेल. म्हणजे आपण त्या त्यातनं ओळखून घ्या की कोणी हे, हे कशा पद्धतीने केलेलं आहे.
दोन हजार सतरा साली ज्यावेळेस राजेंद्र भोसले कलेक्टर होते त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते, त्यावेळेस देखील पाडण्याचं कार्य सुरू असताना देवेंद्र फडणवीसनी थांबलं होतं थांबवलं होतं असं
प्रत नाही नाही प्रत्येक वेळेस पाडण्याचा प्रयत्न केला. आम्ही त्या ठिकाणी वेळोवेळी जाऊन त्यांना पटवून देण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये जेव्हा जेव्हा त्यांनी आडकाठी घेतली तेव्हा आम्ही हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टमधून स्टे घेतलेला होता. वास्तविक पाहता कुठल्याही कोर्टाची ऑर्डर नाही, एक दिशाभूल केली जाते की कोर्टाने पाडा म्हणून सांगितलं होतं. कोणीही कोर्टाची ऑर्डर कुठली आजही कोणी मला कोर्टाची ऑर्डर दाखवावी, मी माझे शब्द मागं घ्यायला तयार आहे. परंतु त्या व्यतिरिक्त एक सहकारी साखर कारखाना लोकप्रतिनिधींना लक्षात यायला पाहिजे होतं की एका सहकारी साखर कारखान्यामुळं किती लोक रस्त्यावर येणार आहेत आणि अशा आणि जवळजवळ दोन ते अडीच हजार कुटुंब कामगार हे रस्त्यावर येणार आहेत. अशा सगळं सांगूनसुद्धा एअरपोर्ट एअर एव्हिएशन नवी दिल्लीचं ऑर्डर होती, कोर्टाची तर ऑर्डर नव्हतीच, परंतु एअर एव्हिएशननी दिलं होतं की एन टी पी सीची चिमणी आडवी येते म्हणून कुठलेही अडथळे पाडण्याची गडबड करू नका, हे ऑर्डर असताना पण त्या अशा पद्धतीने की द्वेष भावना त्या ठिकाणी कोणतं चांगलं काम करत आहे, हां
म्हणजे फडणवीसांनी अशी द्वेषभावना आहे.
आणि भाजपचे आमदार जे विद्यमान आमदार होते विजयकुमार देशमुख यांनी तुम्हाला काय म्हणजे एक लिंगायत आहेत त्याने
नाही, को त्यांनी कोणी कोऑपरेट केलेलंच नाही ना. लोकप्रतिनिधी सोलापुरातले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी कोणी मदत
आणि आता बदला घ्यायची वेळ आली असं तुम्ही म्हटलंय असं.
नक्की जे विकास न काम करता असे संस्था बंद पडणारे काम करणार असतील तर असे लोकप्रतिनिधी काय कामाचे, त्यांना घरी पाठवलं पाहिजे. म्हणून आम्ही प्रणिती शिंदेच्या मागं.
एकूण किती ल- लिंगायत समाज आपला ह्या कारखान्याच्या बाजूने उभा राहील आणि प्रणिती शिंदेच्या कारखान्याच्या सभासद किती आहेत?
मग साधारण तीस हजार सभासद आहेत, सभासद शेतकरी आहेत, बिगर सभासद लोक आहेत, कामगार वर्ग आहे, मोठा हितचिंतक वर्ग आहे. कर्मयोगी आप्पांच्या माध्यमातून गेली पन्नास वर्ष सिद्धेश्वर साखर कारखाना एक आदर्श कारखाना म्हणून ओळखला जातो. अशा कारखान्याला मोडकळीस आणण्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी चिमणी पाडली. नक्कीच त्या टीम त्यामुळं काही कारखाना बंद पडला नाही, उलट कारखाना चालू झाला, पण विमानतळ अजूनही त्यांना चालू करता आलं नाही. हे खरं त्या टीम मागचं हे आहे.
इलेव्हन्थ आवरला भाजप लिंगायत समाजामध्ये हिंदुत्वाचं कार्ड खेळणार आहे, तर त्याच्यावर कशी तुमची प्रति भूमिका राहील?
मला वाटत नाही कुठल्या समाजावरती, एका समाजावरती काही होईल असं वाटत नाही मला, कारण सर्वच लोक हे सगळं चित्र बघतायत, कोण लोकप्रतिनिधी कसं काम करतंय हेही बघतायत, आणि त्यामुळं एक समाज कोणाकडे जाईल असं नाही, सगळे समाज सगळ्याकडं एक मत मतं असणारी लोक आहेत, परंतु मेजॉरिटी लोक विकासाच्याच मागं लागतील. कशा पद्धतीनं ह्या शहराचा, ह्या जिल्ह्याचा विकास होईल, पाण्याचा प्रश्न कसं सोडला जाईल, महापालिकेच्या मधून शहरातला विकास, स्मार्ट सिटी म्हणाले, स्मार्ट सिटीचा सगळा पैसा आला, सगळा संपला, परंतु महा स्मार्ट सिटी काही होऊ शकली नाही. इथंच नाही, संपूर्ण भारतात मला दाखवा कुठं स्मार्ट सिटी झाली आहे. नुसतं असं काही तर बोलायचं, स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून झाडू घेऊन रस्त्यावर लोकं आले, परंतु पुढं काय झालं त्याचं? ह्या अशा पद्धतीने ज्या काही योजना आखल्या गेल्या त्या तिथंच थांबलेल्या आहेत.
आता कारखाना बंद पडेल असं भीती व्यक्त केली जात होती चिमणी पडल्यानंतर, परंतु ह्यावेळेस कारखाना बंद नाही पडला, गाळप झालं ना सर, की गेल्या वर्षीपेक्षा जास्त झालं.
कारखाना कारखान्यासाठी आम्ही दुसऱ्या दिवशी त्यासाठी प्रयत्न चालू केले. त्या ठिकाणी आमचे जे क कन्सल्टंट होते त्यांच्या माध्यमात पूर्वी पण चर्चा झाली होती, परंतु वेगवेगळे असे मार्ग अशा पद्धतीने होऊ शकतील असं विचार झाला होता. ते यशस्वी होईल का नाही माहीत नव्हतं, परंतु ज्या दिवशी चिमणी पाडली त्या दिवशी आम्ही कामगारांना हाताशी घेतलं, आमच्या कन्सल्टंटना घेतलं आणि काहीतरी पद्धतीनं आपल्याला हे चालू करता करता येईल का यासाठी आठवडाभर आम्ही त्या ठिकाणी वेगवेगळे प्रयोग करून बघितले. त्या माध्यमातून जुनी जी चिमणी होती त्या चिमणीला लावून चालवण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही हंड्रेड पर्सेंट यशस्वी झालो.
आता यंदाच्या निवडणुकीस जबर बदला घेणार तुम्ही?
नक्की नक्की.